पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पाथरी शहरात सुलभ स्वच्छतागृहात 15 एप्रिल रोजी मारहाण झालेल्या अनंता टोंपे, वय 35 वर्ष, या तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी मयताच्या पत्नीने दिलेल्या फिर्यादीवरून पाथरी पोलिसात तीन आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु तात्काळ अटक करावी या मागणीसाठी बुधवार 16 एप्रिल रोजी मृतदेह दुपारी 12 वाजेपर्यंत पाथरी पोलीस ठाण्यासमोर ठेवल्यानंतर पोलिसांनी आरोपींना 24 तासात अटक करू असे लेखी आश्वासन दिले असल्याने संतप्त नातेवाईकांनी नंतर मृतदेहावर अंत्यसंस्कार केले. मंगळवार 15 एप्रिल रोजी दुपारी शहरातील नगरपालिकेच्या सुलभ शौचालयात 35 वर्षीय युवकाचा संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळल्यानंतर पाथरीत एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी मयताची पत्नी रुपाली टोंपे यांनी 15 एप्रिल रोजी सायंकाळी उशिरा दिलेल्या फिर्यादीवरून अनंता टोंपे यांच्याकडील पैसे परत न दिल्याच्या कारणावरून आरोपी भारत वावळे, राहुल शिंदे व अशोक खंडागळे, सर्व राहणार पाथरी, यांनी संगनमत करून त्यांना घराबाहेर बोलवून नेले व गंभीर मारहाण करून ठार मारले. तपासादरम्यान या प्रकरणात पोलिसांनी चौथ्या एका संशयितास अटक केली असून याच आरोपीने मृतदेह शौचालयात असल्याची माहिती पोलिसांना दिली. मात्र मुख्य तीन आरोपी अद्यापही फरार आहेत. त्यांच्या शोधासाठी पोलिसांनी तीन पथके तयार केली असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वामी हे करत आहेत. घटनास्थळी प्रभारी उपविभागीय अधिकारी समाधान पाटील, पोलीस निरीक्षक महेश लांडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गायवट स्वामी यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.